नमस्कार मित्रांनो, मी Santosh Hule. आज आपण चाललो आहे भोरगीरी_ते_भिमाशंकर या ट्रेकसाठी. आत्ता आपण चाललो आहे राजगुरू राजगुरुनगरवरनं भोरगिरीला. परंतु आपला भोरगीरी भिमाशंकर ट्रेकच्या आधी आपण एका प्राचीन मंदिराला भेट देणार आहोत की जे मंदिर दहाव्या शतकातील शिलाहार राजा झंज यांनी बांधलेलं आहे, की ज्या राजाने आपल्या आयुष्यामध्ये जी बारा मंदिरं शिवमंदिरं बांधली त्यापैकी एक आहे. म्हणजे गोदावरीपासनं भीमा भीमा नदीपर्यंत ज्या बारा नद्या नद्या येतात त्यांच्या उगमस्थानाजवळ जी बारा शिवमंदिरे बांधली त्यापैकी एक हे आहे कोटेश्वर मंदिर. तर कोटेश्वर मंदिराला आपण सुरुवातीला भेट देणार आहोत, त्याच्यानंतर आपण आपला ट्रेक चालू करणार आहोत. तोपर्यंत चला. हो.
अरे तू कुठे उभा राहिलाय?
हर हर महादेव.
शंभू शंभू महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव
शिलाहार राजा यांनी बांधलेलं. जशी की शिलाहार राजाने जी बारा मंदिरं, जी शिव शंकराची बारा मंदिरं जी बांधली आहेत गोदावरीपासनं भीमा नदीपर्यंत, ज्या नद्यांच्या उग उगम उगमस्थानाजवळ जी मंदिरं बांधली आहेत त्यापैकी हे एक मंदिर आहे. तर जरा तर आपण आता ट्रेक चालू केलं. ट्रेक चालू केल्यानंतरच सुरुवातीलाच थोडीशी ही चढण लागते आपल्याला. या चढणीने आपला जंगल ट्रेक हा चालू होतो भीमाशंकरपर्यंतचा. तर भोरगिरीबद्दल सांगायचं जर बोललं तर भोरगिरी किल्ला हा जुन्या काळी म्हणजे ज्यावेळी घाटवाटे घाटवाटा होत्या त्यावेळेला घाटाच्या पलीकडे उताराला जर बोललं तर पदरगड आहे, तुंग किल्ला आहे घाटाच्या संरक्षणासाठी. तसंच आला अलीकडे हा भोरगिरी किल्ला.
भोरगिरी किल्ल्याचा इतिहास हाच आहे की साधारणतः नवव्या दहाव्या शतकातील हा भोरगिरी किल्ला आहे. आणि या भोरगिरी किल्ल्याच्या पायथ्यापासून भोरगिरी गावामधनं आपला भोरगिरीचा ट्रेक हा चालू होतो. असं निवांत जर चाललं ना काय दमणार नाही कुणी. हा फक्त गरमी मात्र भरपूर झाली ना.
हा
हा हा
दुःखच दुःख.
समोर तिकडे पलीकडे गेलं ना बरं हवा लागेल आपल्याला.
बरं झालं. गुड.
मग अजून आपण खाली आहे, आपल्याला इथं जायचं.
बाबा आपण तिथे आलो बाबा, त्या रस्त्याने. ओके ना? इकडे या ना बाबा.
पण इकडला घाट तयार झाला. हा समोरचा घाट रस्ता आहे ना तयार झालाय आता.
नवीन तयार झालाय का?
हा
तो कुठे जातोय?
पहिला नव्हता इकडे, हा
वरती आहे, मला वाटतं भीमाशंकरला जात असेल ते.
तो पलीकडे जातोय, पलीकडल्या मला वाटतं इकडे वांद्र्या बिंद्र्या साईडला उतरत असेल.
कुठल्या गावात आहे पण?
पाणी प्या असं म्हण ना.
या समोर ना वरती आल्यावरती आत्ता इथे थांबले आपण. एक घामाने मात्र आता डबडबलेली माणसं आहेत.
बाबा चला आता.
घाम मात्र भरपूर आहे, हवा लागत नाहीये.
ऊन आहे, असं उन्हाळ्यासारखं वाटतं.
हा पाऊस पाहिजे होता रे, पाऊस असता तर मजा आली असते अजून. ते समोर दिसतंय ते भोरगिरी आहे आणि भोरगिरीत भोरगिरीपासून आपण ह्या जंगल वाटेने इथपर्यंत येऊन पोचतो.
बाबा कुठपर्यंत?
तर या ठिकाणी वन खात्याने एक समोर विश्रांतीसाठी एक छत्री बनवली आहे आणि तिच्या साईडनीच हा भीमाशंकरचा ट्रेक चालू आहे आपला. पण ऊन जरी असेल घामाव्यतिरिक्त ट्रेकला आज मजा येते है की नाही? हां, कारण तर वातावरण तसं पाहिजे गेलं तेवढं छान आहे. त्या हिरवं गर्द नटलेल्या झाडीमधनं डोंगरामधनं जो प्रवास आहे हा खरंच सुखकारक आहे, आनंद देणार आहे.
बाबा आपल्याला कुठपर्यंत जायचंय?
तर ट्रेक चालू केल्यानंतर एक साधारणतः एक अर्धा तासा अर्ध्या तासाच्या मध्येच आमचे सगळे ट्रेकर्स मंडळी <laughs> भुकवलेली आहेत, त्याच्यामुळे नाश्ता करायला थांबली आहेत. तर नाश्त्यासाठी चपाती, शेंगदाण्याची चटणी आहे, फ्लॉवर आहे आणि हे छोटे खिचडी खातात, त्यांना उपवास आहे आजला.
<laughs> श्रावण महिना आहे.
हां, त्यांनी पूर्ण श्रावण महिना पकडलेला आहे.
हम्म.
खिचडीसाठी.
हा, खिचडीसाठी श्रावण महिना पकडलेला आहे. हं? आणि हे सुंदर असं वातावरण जंगल ट्रेकमधलं.
सावली
तापते पर.
दहा मिनिटात येऊन सावली.
आणि हे
काय फ्लावर घे ना.
मित्रांनो खरंच छान आहे भोरगीरी भिमाशंकर ट्रेक करण्यासाठी. ज्या लोकांना बुवा की लोणावळा भीमाशंकर जो जंगल ट्रेक आहे तो जर जमत नसेल तर त्यांनी एका दिवस एक दिवस काढून भोरगीरी भीमाशंकर हा ट्रेक जंगल ट्रेक नक्की करावा. हा जंगलाच्या सानिध्यातनं जंगलाशी एकरूप व्हावं असा हा ट्रेक आहे. तर मित्रांनो आता आपण या ठिकाणी नाश्ता करून आपला पुढचा ट्रेक आता चालू केला आहे आपण.
आज मी लय ढोलू चालू आहे.
आमच्या उपवासवाल्या मं मंडळींनी भरपूर पोट भरून खिचडी खाली आहे. हां, हात धुवून या.
पाणी मिळालं या हात धुवायला.
हां, इथे हात धुवा,
बाबा इथे लय होते.
साईडने जा खडकावरनं. छान अशी थंड हवा सुटली आता. त्या थंड हवेमध्ये सुंदरसा असा हा भोबी ट्रेक भोरगिरी भीमाशंकर. मित्रांनो अशा पाण्याच्या बॉटल वगैरे आणतात इकडे,
साप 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 साप.
जे इत जे इत जे इतरत्र बॉटल टाकतात टाकत जाऊ नका.
नाही, तुम्ही आमच्याकडून शिकून शिकून घ्याल जर कोणी टाकल्या.
बाळा गोळा कर तेवढ्या, ते टाकून तिथं एकत्र गोळा करून ठेव. त्या बॉटल अशा एकत्र टाकताय तुम्ही, आणत जाऊ नका. येतानी येतानी पाणी पिण्यासाठी घेऊन येता.
पण इथं टाकून गेला तर
हां, आणि
या बिळांपासून लपा.
इतर इतर टाकताय, टाकत जाऊ नका. आपल्या आणलेल्या पाण्याच्या बॉटल बरोबर घेऊन जात जा. चला पाहूया येतानी ही बॉटल गोळा करून ठेवली द्या, घेऊन जाऊ खाली परत. बरं चला आता आपल्याला भरपूर उशीर झालाय. बरं एक गोष्ट माहिती आहे का ह्या ब्रिजवरच्या किस्स्याची?
आंबा आई
ह्या ब्रिजवरती एक किस्सा झाला होता. तर मी आणि आमचा त्या मेवण्याचा मुलगा, छोटा मुलगा, आम्ही ना पुढे चाललो, इथं बैल उभा होता. आणि तो बैल आहे ना पाहिल्यावरती ही एवढी मोठ्याने ओरडली होती.
का का
हा, इथे या समोरच्या ब्रिजवरती. हा, ह्या झाडांना कारवी बोलतात. हा, हे कारवीचं जंगल. हा, ती बघ आली का जणू.
बाबा बैल बैल आला बैल.
ए इथे पुढे बघ बैल आहे. ही जंगलामध्ये
चरायला आली नाही पा.
चरायला सोडलेली जनावर. हे बघ कशी उभी आहे तिथे समोर, पाहिली का आता? हे बघ.
आपल्या का बात आहे पा. ते आली रिटर्न, ते आली रिटर्न.
हम्म. हम्म. चला आता किती जनावर आहेत अशी.
मग त्या मग बाईला किती
नाही नाही पावसाळ्यामध्ये आहेत ना ही लोक आहेत ना. चला गेल्या जंगलामध्ये त्या. मग
आलं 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 आलं.
ट्रेक चालू केल्यानंतर जे आपली पहिली सुरुवातीला आपल्याला जे चढण लागली, चढणनंतर जे प्लेन सपाटीला जे आपण ट्रेक केला आणि आता इथून पुढे हा थोडासा उतार चालू होतो आहे भीमा नदी पात्रापर्यंत. पात्रापासून परत पुढे जंगल ट्रेक चालू होईल, जो आपल्याला गुप्त भीमाशंकर पासून भीमाशंकर मंदिरापर्यंत घेऊन जाईल. हां, इथपर्यंत इथपासून जर पाहिलं तर तुम्हाला आता दिसत असेल, एक गोष्ट सांगतो, हे समोर समोर दिसतंय ते देवीचं मंदिर आहे पुढे. हां, हे बघा इथे हे समोर देवीचं मंदिर आहे. ते देवीच्या मंदिरापाशी येऊन जी ती लोणावळ्यावरनं किंवा जांभोली मार्गे भीमाशंकरला जी ट्रेकरला जी लोकं येतात ती इथे येऊन थांबतात. तिथं होल्ड असतो आणि समोरच ती समोर दिसते ही ही जी समोर दिसते पाऊलवाट, त्या पाऊलवाटेने खाली भीमा नदी पात्रामध्ये ते ट्रे ट्रेकर्स लोक उतरतात. समोर खाली आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. ति तिथपासूनच पुढे तो ट्रेक मार्ग आणि हा ट्रेक मार्ग दोन्ही एकत्र होतात. तिथपासून पुढे जायला एक सिंगलच तो रस्ता आहे मंदिराजवळ मंदिरापर्यंत. जांभोली भीमाशंकर ट्रेक आणि किंवा जर लोणावळा भीमाशंकर ट्रेक जर बोललो तर साधारण दोन तीन दिवसाचे ट्रेक मार्ग येते. जांभोलीपासून जर यायचं म्हटलं तर दोन दिवस लागतात. तर लोणावळ्याचा मित्र केलेला नाही, पण जांभोलीपासून भीमाशंकर हा दोन वेळा ट्रेक केलेला आहे. छान अनुभव आहे तो देखील. पिंपरी चिंचवड माउंटेन क्लब बरोबर चा अनुभव देखील चांगला आहे. मात्र दमछाक करणारे इथे तो मार्ग आहे. आणि तुम्हाला जर एका दिवसाचा टाईम असेल तर तुम्ही हा भोबी भोरगीरी भीमाशंकर हा ट्रेक करू शकता. फॉरेस्टवाल्यांनी थोडं आरामासाठी बसण्यासाठी जागा करून ठेवल्यात.
आता मात्र भीमा नदीच्या पात्रातून जे जे पाणी वाहत आहे त्या पाण्याचा खळखळणारा आवाज आता आमच्या कानावरती पडायला चालू झाला आहे, कारण आम्ही आता पुन्हा भीमा नदीच्या पात्राबरोबर आमचा ट्रेक चालू करणार आहोत. आता समोर इथं तर ट्रेक चालू केल्यानंतर पहिल्यांदाच आपल्याला पुन्हा भीमा नदीचं पात्र हे नजरेस पडतं. ही समोर दिसते ही भीमा नदी, तिचा खळखळणारा आवाज आता आपल्याला सोबत राहील भीमाशंकरच्या मंदिरापर्यंत. तर समोरून दिसतोय हा हा जो रूट आहे इथपासनं जी जांभोली मार्गे येणारी आहेत ट्रेकर्स मंडळी, इथनं त्यांना भीमा नदी क्रॉस करावी लागते.
आम्हाला आम्हाला याच्यातून पोहून जायचंय. आम्हाला याच्यातून पोहून जायचं.
आजला नितळ पाण्याने खळखळत वाहणारी भीमा नदी याचा उगमस्थान हा इथून वरतीच आहे. तो प्रथम आपणास लागेल ते गुप्त भीमाशंकर, गुप्त भीमाशंकर नंतर
आता मंदिरापासून आलेली घाण येते, त्याच्यामध्ये एवढा गडूळ पाणी.
भीमाशंकर मंदिर. आणि हा समोर हा रूट असाच आहे, पलीकडने समोर दिसतोय तिथपासनं कडेकडेने त्या मंदिरापर्यंत, देवीच्या मंदिरापर्यंत जाणारा. इथपासून पुढे तो रूट आणि हा भोरगीरी भीमाशंकर रूट एकत्रपणेच भीमाशंकरपर्यंत जातात.
चले ह्याच्या
<laughs>
गेलो मीडियम.
आणि हे लहान मुले जर असेल बरोबर तर
अजून फास्ट.
हा ट्रेक करण्याचा उत्साह हा काही औरच आहे, एका वेगळीच मजा असते लहानग्यांबरोबर ट्रेक करणं.
चला चला चला.
चला, आराम नकोय, चला.
नको बरं, नको आराम तर चला आता. आपण त्या ब्रिजच्या पुढे आल्यावरती इथं इथे एक विरगळ आहे, विरगळ हा विरगळच आहे आणि ही शेजारी वाहणारी भीमा नदी. आत्तापर्यंत मोकळ्या ढाकळ्या वाटेने
कुठे आहे तुझी आता? किती लांब आहे?
होणारा हा ट्रेक इथून पुढे मात्र
चढायचं थोडंसं एक मिनिटाचं दगड दगडांनी चढायला.
मंदिरापर्यंत जंगलामधनं चालू होणार आहे. सुरुवातीला थोडासा चढणीचाच मार्ग आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव. चला,
हर हर महादेव. चला सगळ्या ट्रेकर्स मंडळींचा
हर हर महादेव,
उत्साह दांडगा आहे.
ओम नमः शिवाय.
आता भीमाशंकरच्या किर्र जंगलामध्ये हा ट्रेक चालू आहे. इथून पुढे जंगल ट्रेकचं जे काय फील येतं ते वेगळंच आहे. पाऊस जरी नसला तरी जंगलामध्ये असणारा गारवा हा जाणवणार आहे. उंच उंच जंगलामधली झाडं, त्याच्यामधनं हा होणारा ट्रॅक छान आहे. जंगलामध्ये एवढी शांतता आहे की आमचाच काय थोडासा बोलण्याचा आवाज येत असेल. बापरे, आहे की नाही, एकदम डार्क फॉरेस्ट. म्हणजे भोरगीरी भिमाशंकर ट्रेक करताना आपल्याला दोन प्रकारचा ट्रेकचा अनुभव येतो. एक तर जंगलमधनं ट्रेक करताना आणि दुसरं मोकळ्या ढकळ्या वाटेने ट्रेक करतानाचा.
इथून जायला वाटतं खाली ना बाबा.
इथं पुढे आहे ना गुप्त भीमाशंकरकडे जाण्यासाठी रस्ता. ए इकडे जायचं आपल्याला. इथपासून गुप्त भीमाशंकरकडे जाण्यासाठी रस्ता फुटतोय. त्या रस्त्याने थोडंसं आपल्याला विमानाच्या पात्रापर्यंत खाली उतरावं लागतं. आहे की नाही? झाडं जर पाहिली तर गगनाला भिडणारी उंची.
पुढे.
पाला किती पडला?
पण असं वाटलं नाही.
जास्त चालल्यासारखं ना.
हा,
एकदम रिलॅक्स आलो ना आपण.
दमल्यासारखं वाटलं नाही, काय नाही काय नाही काय नाही.
पळत नाही काय नाही, थांबत नाही का, रमत गमत
हा
बसत उठत.
रमत गमत आलो.
एकदम. हर हर महादेव.
लय लांब आहे.
पण बरीचशी येणारी मंडळी ही गुप्त गुप्त भीमाशंकरला न येता फक्त भीमाशंकर मंदिर पाहतात आणि तिथपासून परत रिटर्न जातात. कारण गुप्त भीमाशंकरकडे येण्यासाठी थोडासा हा खडतर मार्ग आहे. हा एक थोडाच आहे, छोटा आहे, परंतु अवघड आहे, रिस्की आहे थोडासा. आणि पावसा पाण्याचं तर इकडे येणं थोडंसं अवघडच आहे. हां, जंगलामधनं जर बाहेर जर पडलं तर भीमा नदीचं आपल्याला दर्शन घडतं. आणि समोर हा जो वॉटरफॉल आहे, याच्या वॉटरफॉलच्या खाली, म्हणजे हा समोर वॉटरफॉल याच्या खाली हे एक गुप्त भीमाशंकर आहे. आता समोर हे येणारं पाणी भीमा नदीच्या उगमाकडनं आणि हा समोर दिसणारा वॉटरफॉल आहे, त्याच्याबरोबर खाली जे आहे ते गुप्त भीमाशंकर आहे. हे आहे गुप्त भीमाशंकर. समोर तुम्हाला दिवा लावला जसं असेल तिथे शंकराची पिंड आहे. आता एक दुसरी एक शंकराची पिंड तिथे ठेवलेली आहे. वरून येणारं पा हे पाणी आहे आणि पाण्याच्या आतल्या साईडला पण शंकराच्या पिंडी आहेत. चला आता आपण गुप्त भीमाशंकरचं दर्शन घेऊन आता आपण पुन्हा निघालोय मंदिराकडे. चला, हाच थोडासा चढणीचा मार्ग आहे आणि पावसामुळे थोडं चिकचिक आहे, घसरटे, काय नाही होतं ऍडजस्ट पण. चला चला रे लवकर. हर हर महादेव.
मी पाहिली.
गेली का?
नाही, तिथेच बघा खाली.
हाय हाय, मोठ्या झाडाला बघा बरोबर.
ही खार फक्त ह्या जंगलात आढळते.
हम्म.
शंकर भीमाशंकरचं शान, आन बान शान.
हो हो, अरे बाप. शेकरू.
शेकरू.
पोरांचं किती लक्ष आहे लहान.
चल,
हा.
आजला पहिल्यांदा
हा, तेच आहे.
शेकरू पाहायला भेटलं.
शेकरू शेक.
अरे किती मोठी आहे ती.
हा हो, केवढी बघ. या खारसाठी आपलं नाही काय
वाव.
अरे बापरे, पहिल्यांदा बघितली बरं का.
भीमाशंकर जंगल प्रसिद्ध आहे. ही खार फक्त या जंगलात आढळते.
हा ना, केवढी आहे ना.
हम्म.
आपल्या
हा
आपल्या भीमाशंकर जंगलातच आढळते.
महाराष्ट्राचं हे आहे ते राष्ट्रीय प्राणी आहे ते, म्हणजे महाराष्ट्राचा प्राणी
शेकरू आहे शेकरू. हाच
तिला म्हणा थोडा मोकळा स्पेस मध्ये ये ना वरती.
म्हणतो ना.
हा हाच राष्ट्रीय प्राणी
ए मोकळ्या पेस मध्ये ये ना ग,
हा,
शेकरू.
मग फोटो काढू दे.
ती झाडामध्ये एवढा क्लिअर व्हिडिओ येत नाही.
दिसते ना पण
हा, दिसते दिसते.
शेकरू खार बघायची, शेकरू खार
दिसले का झाडावर त्या?
म्हणजे हे ह्या जंगलात
हे बघा, हे बघा,
हा, आली आली, बरोबर आली आता ती.
आहे का?
आता ती जशी वर जाईल तशी घ्या बरं का हो.
ह्या याचं प्रतीक येतं नाही का या जंगलात.
किती मोठी पण बघा ना ती.
आता दिसन, आता दिसन,
फक्त या जंगलात आढळते, बाकी कुठं
ह्याच जंगलात आढळते फक्त.
आता दिसन, आता दिसन.
मला वाटतं पहिल्यांदाच मी पाहिले असेल.
हा, आता मस्त व्हिडिओ येणार.
आता फर्स्ट आली बाबा पप्पा, एकदम फर्स्ट आली.
हा.
छान आले.
पूर्ण मांजर उडती संडास करते करते लगेच करते.
काय बोलते आधी.
आता नाही दिसणार मला.
चला
नाही. आता नाही, वर गेली, वर गेली मामा, पूर्ण वर गेली ती.
माझं लक्ष गेलं तुझं. नाही, मी सांगितलं
चला,
गेली गेली वर गेली.
ते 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 फक्त बोलले ते.
गेले वरती ना.
हा
हा.
स्वामी
आता मात्र वरती गेली ती.
स्वामी
आपल्याला हा
मी लक्ष दिलं तर बघ तिथं खार
गेली आता, पार वर गेली ती.
आपल्याला जर गुप्त भीमाशंकर पावलं म्हणायचं.
खार शेकरू खार.
आणि शेकरू जे
छोट्या ट्रॅक्टर्सने पाहिले
लाजाळू आहे, लाजाळू प्राणी आहे आणि ज्यासाठी हे भीमाशंकर अर अभयारण्य राखीव आहे, त्यामध्ये शेकरूचे आपल्याला दर्शन झालं.
काय
चलो चलो चलो.
तुम्ही लास्ट टाइम पाहिलं बघ, हा आवाज पण शेकरूचा आहे. हा, त्यां त्यांचाच आवाज येतो.
म्हणजे शेकरूचा आवाज मला नाही माहिती सांगता यायचा भाऊ, पण
नाही, हाच आवाज आहे.
चला आता पुन्हा आपण आहे त्या रोडला लागलो.
शेकरू चावते बाबा.
चालायचा स्पीड वाढवा बरं आता. हा, कारण स्पीड जर वाढवला तरच आपला टायमिंग कव्हर होईल. मारा उडी, चला लवकर. चल आराध्या, चला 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 चला, पुढे जाऊन आपण आराम करू.
गेल्यावरती पासून काय काय.
गेल्या वर्षापासून ते बरेच वर्षापासून नाही.
अशाप्रमाणे आपण भीमाशंकर मंदिरापर्यंत येऊन पोहोचतोय. हे इकडे श्रीराम मंदिर, हे श्रीराम मंदिर आहे. श्रीराम मंदिराच्या समोर इकडे भीमाशंकर मंदिर आहे. तर हे आहे आपल्याला भीमाशंकरचं मंदिर. इथं हे समोर दिसते ही मुखदर्शनाची लाईन. आता आपण हे कळस दर्शन घेऊया. आणि श्रावण महिना असल्यामुळे इथे भरपूर भरपूर गर्दी आहे.
इथं इथूनच आहे लाईन.
ओम नमः शिवाय. हे श्रावण महिना असल्यामुळे एवढी गर्दी आहे की हा श्रावण महिना आणि पंधरा ऑगस्ट की बोलायचंच नाही. अं, अशाप्रमाणे पुन्हा अं, ट्रेकला वरती जाताना, भीमाशंकरला जाताना आपण जिथं आराम केला होता त्या ठिकाणी पुन्हा आपण येऊन पोहोचलोय. जंगलामधनं येणारा थकवा, उमस, इथं मोकळ्या जागेमध्ये येऊन पायातले बुटं काढण्यापासून तर हातपाय तोंड धुण्यापर्यंत सगळे आराम करतील पाच दहा मिनटं. नंतर आपला परत ट्रेक चालू चालू. आणि खंड्यान भांड्या <laughs> इथं भेटलेत.